श्रीहरी. पद्मपुराणांतर्गत प्रत्येक अध्यायाच्या महात्म्यासहित श्रीमद्भगवद्गीता, गोरखपूर गीता प्रेस. कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्री शेषाई लक्ष्मी नारायण भगवान की जय. माता लक्ष्मी की जय. ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता महात्म्य अध्याय आठवा. भगवान शिव म्हणतात, देवी, आता आठव्या अध्यायाचे महात्म्य ऐक. ते ऐकून तुझे मन प्रसन्न होईल. दक्षिणेला अमर्दकपूर नावाचे एक प्रसिद्ध नगर होते. तेथे भाव शर्मा नावाचा एक ब्राह्मण होता. त्याने वेश्येशी विवाह केला होता. तो मांस खाई, मद्यपान करी, चोऱ्या करी, व्यभिचार करी व शिकार करून प्राणी हिंसा करी. त्याचा स्वभाव क्रूर असून तो मोठमोठे मनोरथ करी. एक दिवस दारूच्या गुत्त्यावर भाव शर्म्याने भरपूर दारू झोकली. त्यामुळे अजीर्ण होऊन तो पापी मरण पावला व मोठे ताडाचे झाड बनला. त्या झाडाच्या दाट व थंड सावलीत ब्रह्मराक्षस झालेली पती पत्नी राहत. हा ब्रह्मराक्षस पूर्वजन्मी कुशिबल नावाचा ब्राह्मण होता. तो वेद वेदांत वेत्ता, संपूर्ण शास्त्रांचा अर्थ जाणणारा होता. त्याच्या बायकोचे नाव कुमती असून ती नावाप्रमाणे असत्याचरणी होती. तो ब्राह्मण विद्वान असला तरी लोभी असल्यामुळे यजमानांनी दिलेली म्हैस, घोडे, सोने इत्यादी मोठमोठी दाने घेई, पण एका कवडीचेही दान करीत नसे. कालांतराने मरण पावल्यावर ती दोघेही ब्रह्मराक्षस झाली. तहान भुकेने व्याकुळ होऊन ती पृथ्वीवर भटकत भटकत या ताड वृक्षाखाली येऊन तेथेच विश्रांती घेत राहू लागली. एके दिवशी पत्नीने पतीला विचारले, नाथ, आपली या ब्रह्मराक्षस योनीतून मुक्ती कशी होईल व आपले दुःख दूर कसे होईल?
यावर तो ब्राह्मण म्हणाला, ब्रह्मविद्येचा उपदेश, अध्यात्म तत्वाचा विचार आणि कर्माचे ज्ञान याशिवाय या संकटातून मुक्तता कशी होईल बरे? पत्नीने विचारले, किम तद्ब्रह्म किमध्यात्मम किम कर्म पुरुषोत्तम. पतिराज, ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म कशाला म्हणायचे आणि कर्म म्हणजे काय? वरील संस्कृत वाक्य गीतेच्या आठव्या अध्यायातील अर्धा श्लोक आहे. पत्नीने त्याचा उच्चार करताच भाव शर्मा ब्राह्मणाने ताडाचे रूप सोडून मूळ रूप घेतले. त्या श्लोकार्धाच्या श्रवणाने त्याचे अंतःकरण शुद्ध झाले व तो पापातून मुक्त झाला. तसेच ते पती पत्नीही मुक्त झाले. त्यांच्या तोंडून सुदैवानेच हा अर्धा श्लोक बाहेर पडला होता. तेवढ्यात आकाशातून एक दिव्य विमान आले आणि ती दोघे त्या विमानात बसून स्वर्गलोकाला गेली. या सर्व घटना तशा आश्चर्यकारकच होत्या. त्यानंतर त्या बुद्धिमान भावशर्म्याने आदरपूर्वक तो अर्धा श्लोक एका पानावर लिहिला व ते बरोबर घेऊन देवाधिदेव जनार्दनाच्या आराधनेसाठी तो मुक्तिदायक काशीनगरीत गेला. तेथे त्या उदार बुद्धीच्या ब्राह्मणाने कठोर तप करण्यास सुरुवात केली. त्यावेळी क्षीरसागर कन्या भगवती लक्ष्मीने हात जोडून देवाधिदेव जनार्दनाला विचारले, भगवन, आपण शेषशय्येवरून उठून उभे का राहिलात? श्री भगवन म्हणाले, देवी, काशीमध्ये गंगा किनारी बुद्धिमान ब्राह्मण भाव शर्मा भक्तियुक्त अंतकरणाने अत्यंत कडक तपश्चर्या करीत आहे. तो आपली इंद्रिये ताब्यात ठेवून गीतेतील आठव्या अध्यायातील अर्ध्या श्लोकाचा जप करीत आहे. मी त्याच्या तपश्चर्येवर अतिशय संतुष्ट झालो आहे. बराच वेळ मी त्याच्या तपश्चर्येला अनुसरून फळ देण्याचा विचार करीत होतो. प्रिये, त्यावेळी मी ते फळ द्यायला उत्कंठित झालो आहे. प्रिये, यावेळी मी ते फळ द्यायला उत्कंठित झालो आहे. श्री पार्वतीने विचारले, भगवन, तर मग श्री हरींनी प्रसन्न होऊन भगवत भक्त भाव शर्म्याला कोणते फळ दिले बरे? श्री महादेव म्हणाले, देवी, श्रेष्ठ ब्राह्मण भाव शर्म्याला भगवान श्री विष्णूच्या कृपेने मोक्ष प्राप्त झाला व त्याच्याच पुण्याईने त्याच्या वंशात वंशातील नरक यातना भोगणाऱ्या पापात्म्यांना पाप नष्ट होऊन भगवत धामाची प्राप्ती झाली. देवी, आठव्या अध्यायाच्या जपाचे हे महात्म्य मी तुला थोडक्यात सांगितले. यावर नेहमी विचार करीत राहिले पाहिजे. प्रत्येकाने या आठव्या अध्यायाचे मनन, चिंतन, वाचन केले पाहिजे. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री कृष्णार्पणमस्तु.